बंधू भगिनींनो, आपल्या हाताने आपले भाग्य लिहिण्याची संधी फार क्वचित मिळते. पारनेरच्या मतदारांना ती चालून आली आहे. याच मातीतून उगवलेले सर्वसामान्य माणसाचे नेतृत्व Nilesh Lanke यंदा खासदारकीच्या निवडणुकीत उभे आहेत. ही निवडणूक राक्षसी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. या लढाईत Nilesh Lanke जनशक्तीचे प्रतिनिधित्व करत आहेत. बंधू भगिनींनो, इतिहास साक्षीला आहे की जेव्हा जनशक्ती निवडणूक हाती घेते तेव्हा धनशक्तीचा पराभव होतो. पण तरीही आपल्याला गाफील राहून चालणार नाही. धनशक्तीला भुललेली काही वाट चुकलेली लेकरं तुम्हाला संभ्रमित करण्याचा प्रयत्न करीत आहेत. Nilesh Lanke यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण तुम्ही डगमगू नका. कोरोना महामारीचा काळ आठवा, ज्या काळात पोटची मुलं देखील आपल्या आई बापाला ओळखत नव्हती आणि आईबाप देखील पोटच्या लेकराला जवळ करत नव्हती, असा तो भीषण काळ. या काळात पांडुरंगासारखा उभा राहिलेला माणूस तो कोण ते आठवा. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने मुंबई पुण्यात स्थायिक झालेल्या नागरिकांना परत आपल्या गावी आणण्यासाठी कोण प्रयत्न करत होतं? शंभर टक्के निरोगी असणाऱ्या माझ्या माणसांना क्वारंटाईन करू नका, त्यांना आपल्या माणसांमध्ये जाऊ द्या म्हणून प्रशासनाशी कोण भांडत होतं ते आठवा. उत्तर एकच आहे, ते म्हणजे Nilesh Lanke. बंधू आणि भगिनींनो, गेल्या पाच वर्षांच्या आमदारकीत Nilesh Lankeच्या गळक्या पत्र्याच्या घरावर नवा पत्रा चढला नाही. ऑफिसचा दरवाजा कधी बंद झाला नाही, ना कुठल्या पीएची मनमानी चालली. Nilesh Lanke यांचा कारभार खुला आणि जनसामान्यांमध्ये मिसळून चालतो. त्या उलट तिकडे आलिशान बंगल्याला कडेकोट तटबंदी, भलं मोठं गेट आहे. हे गेट क्वचितच उघडलं जातं. त्या गेटच्या आत वस्कन अंगावर येणारं कुत्रं आहे. प्रत्यक्ष भेट घ्यायची झाली तर अगोदर पीए कडून अपॉइंटमेंट घ्यावी लागते. इथे स्वतः Nilesh Lanke phone उचलतात, तर तिकडे फोन उचलायला चार पाच पीए आहेत. त्यांनी देखील गेल्या पाच वर्षात कधी कोणाचा फोन उचलला असेल तर तो माणूस नशीबवान. तर ही अशी तऱ्हा. पारनेरकरांनो, तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. सकाळी सात वाजता जेव्हा तुम्ही मतदानाला जाल तेव्हा तुमच्या मातीतला, तुमच्या अंगणातला, लहानाचा मोठा झालेला, तुमच्यासाठी कुणाशीही थेट भिडणारा तुमचा हक्काचा Nilesh Lanke आठवा आणि एकदा समोरचा उमेदवार आठवा. आम्हाला ठाम विश्वास आहे की तुम्ही मतदान यंत्रावरील अनुक्रमांक दोन पाहाल, तिथे फोटो पाहून खात्री कराल आणि आपले मत तुतारी वाजविणारा माणूस या निशाणीलाच द्याल. काहीही केलं तरी शेवटी आपलं ते आपलं असतं. परक्याला आपल्या सुखदुःखाशी काहीही घेणं देणं नसतं. म्हणूनच आपला माणूस Nilesh Lanke हीच आपली पसंती असेल आणि कायम राहील ही आशा आहे.